Pune भाजपचे उमेदवार मुरलीधर मोहोळ यांच्या विरोधात भाजपचे माजी खासदार संजय काकडे यांनी उघडपणे नाराजी व्यक्त केली आहे. पुणे लोकसभा लढवण्यासाठी आपण इच्छुक असून एबी फॉर्म भरेपर्यंत इच्छुकच राहणार असल्याचं काकडेंनी म्हटलंय. काकडेंनी फेसबुकवर पोस्ट लिहून आपल्या भावना व्यक्त केल्यात आणि त्यानंतर रवींद्र चव्हाणांनी पुण्यामध्ये जाऊन काकडेंची भेट देखील घेतली. यावेळी वरिष्ठांना माझी नाराजी कळवल्याची माहिती काकडेंनी दिली.
कुठलीही मनधरणी किंवा कुठल्याही रुसवे फुगवेचा विषय नाही. आमचा राजकीय विषय होता की पुणे शहरात काय झालं पाहिजे, काय केलं पाहिजे आणि कशा पद्धतीने पुढे गेलो पाहिजे. आणि मी आजही सांगतो आपल्याला की मी इच्छुक होतो, आजही आहे. जोपर्यंत बी फॉर्म भरून कलेक्टरकडे जात नाही तोपर्यंत प्रत्येक इच्छुकांनी इच्छुकच राहावं. ह्याच्यामध्ये मुरली मोहोळांना विरोध करण्याचा विषय नाही. मुरली मोहोळ माझे मित्र आहेत, परंतु मी पण इच्छुक आहे. जोपर्यंत त्यांना फॉर्म मिळत नाही तोपर्यंत मी इच्छुक राहणार, मी माझे प्रयत्न करत राहणार.